शेतकरी मित्रांनो, अमावस्या आणि फवारणीचा काय संबंध आहे किंवा अमावस्या किंवा बोंडअळीचा किंवा इतर अळीचा काय संबंध आहे, अमावस्याला फवारणी का केली पाहिजे किंवा अमावस्या झाल्यानंतर किती दिवशी फवारणी केली पाहिजे, या संदर्भात परिपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आहे आपला होस्ट अँड दोस्त योगेश्वर बोंद्रे. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या Bondre Agri Tech मध्ये खूप खूप स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आता बोंडअळी आणि अमावस्येचा काय संबंध आहे किंवा अळीचा आणि अमावस्येचा काय संबंध आहे? शेतकरी मित्रांनो, जे काय अमावस्येच्या ज्या काय काळ्या कोट्या दोन तीन ज्या काय राती असतात, त्या रातीमध्ये जे काय बोंडअळीचे असेल किंवा कुठल्याही अळीचे जे काही पतंग असतात त्यांचं मिलन होतं आणि त्या अंधाराच्या काळ्या कुट्ट रातीमध्ये म्हणजे नर पतंग आणि मादी पतंग जे काय बोंडअळीचे पतंग आहे त्यांचं मिलन झाल्यानंतर त्या मिलनातून ते काय आणटी मादी पतंग जे आहे ते आपल्या कपाशीवर असेल किंवा सोयाबीन पिकावर असेल, ज्या वेगवेगळ्या ठिकाणी त्या ठिकाणी शंभर दोनशे शंभर दोनशे अशी सर्वसाधारणपणे एक जी काय बोंडअळीची जी काय पतंग आहे तो सर्वसाधारणपणे हजार ते पाचशे त्या ठिकाणी अंडी घालत असतो आणि वेगवेगळ्या ठिकाणी शंभर दीडशे पाचशे असे वेगवेगळ्या ठिकाणी अंडी त्या ठिकाणी टाकत असतो. मग आपल्याला तुम्ही म्हणसान की आपण सुरुवातीला बघू की जे काय अळी आहे किंवा जे काय गुलाबी बोंडअळी आहे त्यांची अवस्था कशी असते, त्यांचं जीवनचक्र कसं असतं. तर शेतकरी मित्रांनो, पहिली असती अंडी. अंडी उबवल्यानंतर त्यातून अळी बाहेर येते. त्या ठिकाणी अळीचा सर्वसाधारणपणे पंचवीस ते तीस दिवस हा त्या ठिकाणी पंचवीस ते पंचवीस ते तीस दिवस अळी जगते. अळी त्यानंतर कोश अवस्थेमध्ये जाते आणि कोश अवस्थेमधून त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांनी पतंग तयार होतात. पतंग नर पतंग आणि मादी पतंगाचं मिलन होतं, परत त्यातून अंडी निर्माण होतात. अशा पद्धतीनं अंडी, अळी, कोश आणि पतंग असं त्यांचं जीवन सर्कल चालतं. आणि शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून जी काय अळीची जी काय अवस्था आहे ती सर्वात घातक आहे. तर आपल्याला त्या ठिकाणी अळीची अवस्था त्या ठिकाणी मारणं गरजेचं असतं. जर आपल्याला अळी अळी नियंत्रण करायची असेल तर त्या ठिकाणी मग अळी त्या ठिकाणी बोंडामध्ये असते किंवा खोडामध्ये असते किंवा पाण्याच्या खाली असते. तर अळीचं नियंत्रण करणं खूप जिकरीचं काम असतं. जर आपण अंडी मारली तर त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी कमी खर्चामध्ये आणि चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी नियंत्रण करायला मदत होती. तर आपल्याला अंडी मारायची काय, तर जे काय अमावस्येच्या काळ्या कुठं राहते त्या दोन तीन रातीमध्ये ती जी काय पतंग आहे ती अंडी घालतो आणि ती आपल्याला अंडी मारायची आहे. आता अंडी उभवते कधी, तर त्या ठिकाणी वेगवेगळ्या कालावधीमध्ये वेगवेगळी उगवते. जर तुमचा उन्हाळा असेल तर उन्हाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये दोन ते तीन दिवसामध्ये अंडी उबवते, त्यातून अळ्या बाहेर येतात. आणि जर हिवाळा असेल तर हिवाळ्यामध्ये चार ते सहा दिवस लागतात, कारण याचे काय उष्णता असते किंवा जे काय वातावरणामध्ये जे काय टेम्परेचर आहे त्याच्यावरती त्या ठिकाणी अंडी उबवण्याचं प्रमाण अवलंबून असतं. तर अंडी उबवण्याच्या आत त्या ठिकाणी आपल्याला फवारणी करायची. अमावस्या झाल्यानंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत आपल्याला त्या ठिकाणी एका अंडीनाशकाची त्या ठिकाणी फवारणी करणं गरजेचे. तर मार्केटमध्ये अंडीनाशक कोणतं आहे, तर पोपेनोफॉस नावाचं एक त्या ठिकाणी मॉलिक्युल होतो, ते मार्केटमध्ये अंडीनाशक त्या ठिकाणी उपलब्ध आहे. आणि त्यासोबत पाच चार टक्के सायपरमेथ्रिनवालंसुद्धा आहे. त्यामुळे पोपेनोफॉस चाळीस टक्के प्लस सायपरमेथ्रिन हा जो काय मॉलिक्युल आहे हा जर तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या कपाशी असेल, सोयाबीन असेल, तुमची अमावस्या झाल्यानंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत जर फवारणी केली तर हमखास तुमच्या कपाशी असेल किंवा सोयाबीन असेल याच्यावर ज्या काय वेगवेगळ्या प्रकारच्या अळ्या येतात. आता कपाशीवर गुलाबी मंडळी असेल किंवा सोयाबीनवर त्या ठिकाणी उंटअळी असेल किंवा तंबाखूवरील पाणी खाणारी अळी असेल, तर ह्या ठिकाणी अशा वेगवेगळ्या अळ्यांचं नियंत्रण त्या ठिकाणी ही त्या ठिकाणी आपल्याला अगोदर अंडेच म्हणजे ना रहेगा बाज ना बजेगी बासरी. जर आपण ह्या अंडीनाशकाची फवारणी केली अठ्ठे अमावस्या झाल्यानंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत, तर त्या ठिकाणी अंडी मारून टाकणारे आणि त्यामुळं कमी खर्चामध्ये आपल्या ठिकाणी अळीवरील त्या ठिकाणी नियंत्रण होणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच शेती संदर्भात परिपूर्ण माहितीसाठी Bondre Agri Tech सोबत जोडून राहा. धन्यवाद.